भडगाव तालुक्यातील पाचोरा रस्त्याला लागून नव्या रजनीताई नानासाहेब देशमुख महाविद्यालयाच्या नव्या इमारतीच्या पाठीमागच्या केळीच्या बागेमध्ये 9 वर्षाच्या बालकाचा अतिशय क्रूरतेने खून झाल्याची घटना आज उघडकीस आली आहे. या घटनेने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. हा नरबळी तर नाही ना, असा अंदाज येथील नागरिकांनी व पोलिसांनी व्यक्त केला आहे. हा नरबळी असावा किंवा पारंपरिक कलहातून या चिमुकल्याचा खून झाला असावा असा अंदाज पोलिसांना आहे. घटनास्थळी अप्पर police अधीक्षक प्रशांत बच्चाव, फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी नदीर शेख, भडगाव police निरीक्षक धनंजय येरुळे, police उपनिरीक्षक आनंद पठारे, पाचोऱ्याचे police निरीक्षक शिंदे, police कर्मचारी आदींनी भेट देऊन लागलीच तपास सुरू केला. घटनास्थळीवर चौफेर 2 किमीपर्यंतचे अंतर सर्व पोलिसांनी सुगावा मिळेल या आशेने तपासून काढला, मात्र पोलिसांना ठोस पुरावे मिळू शकले नाही. इसम बाबू सय्यद हा 9 वर्षाचा मुलगा येथील समर्थ इंग्लिश मीडियम शाळेत शिक्षण घेतो. इयत्ता तिसरीमध्ये तो त्या ठिकाणी शिकतोय. इसम हा घरातून दिनांक 21 रोजी दुपारी 3 वाजेपासून बेपत्ता झाला होता. तो बेपत्ता झाल्यापासून इसमची आई त्याचा शोध घेते आहे. इसमच्या पूर्ण आई, काका, वडील आदी परिवाराने त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी शोध घ्यायला सुरुवात केली. दरम्यान इसम यास दुपारपासून त्याची आई शोधत असताना गिरणा काठचा संपूर्ण परिसर त्यांनी शोधून काढला, कारण गिरणा काठला पाणी आलेलं आहे. तर कसगाव रेल्वे स्टेशन या ठिकाणी त्यांनी शोध घेतला. चाळीसगाव तालुक्यातील तरवाळे गाव आदी भागात त्याचा शोध सुरू होता. इसम हा घटना उघडकीस आली तेव्हा 24 तास झाले तरी मिळून आला नव्हता. आज दिनांक 22 रोजी दुपारी 3च्या सुमारास येथील रजनीताई नानासाहेब देशमुख महाविद्यालयाच्या मागील बाजूस जिल्हा बँकेचे संचालक नानासाहेब देशमुख यांची केळीची बाग आहे. त्यांचा सालदार त्या शेतात फेरफटका मारत असताना हा खून झालेला मृतदेह त्यांना दिसून आला. यावेळी शेतात शेतमालकासह परिसरातील शेतकऱ्यांनी, नागरिकांनी व पोलिसांनी तात्काळ धाव घेतली व झाला तो प्रकार उघडकीस आला. यावेळी अनेक शंका कुशंका वर्तवल्या जात आहेत. 2 दिवस आधी होळी हा सण होता, मोठी पौर्णिमा होती. दिनांक 21च्या मध्यरात्री होळी सणाची कर होती. त्यामुळे इसम हा नरबळीच्या व जादू टोण्याचा शिकार तर झाला नसावा ना, किंवा एखाद्याने बदला घेतला असावा किंवा त्याच्या अंगावर कपडे नव्हते म्हणून वेगळ्या कारणाने त्याचा खून किंवा बळी घेतला असावा असा अंदाज यावेळी पोलिसांच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी घटनास्थळी जळगावचे जंजिरा हे श्वान पथकही बोलवण्यात आले होते. या श्वानने येथील सरकारी दवाखाना, जुना पिंपळगाव रस्ता, टोणगाव शिवारातील भाग, बियर बार, पाचोरा रोड, जुना पिंपळगाव रोड आदी भागात सुगाव दाखविला आहे. मात्र ठोस पुरावे यावेळी मिळू शकले नाही. घटनास्थळी मोठी काठी, काटे ओढण्याची एक काठी, इसमची लाल रंगाची चप्पल आदी महत्त्वाच्या वस्तू जळगाव फॉरेन्सिक लॅबच्या police कर्मचाऱ्यांनी हस्तगत केल्या आहेत. इसम याचा मृतदेह मिळाला त्याच जागी भडगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी गणेश आहिरे, डॉक्टर पंकज जाधव आधी कर्मचाऱ्यांनी त्याची शरीराची पाहणी केली व त्यास शवविच्छेदनासाठी काचेच्या पेटीत ठेवले. त्यास शासकीय रुग्णवाहिकेने जळगाव येथे शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आले. इसम याचे वडील बाबू सय्यद हे कुटुंबासह 1 वर्षापासून भडगाव येथे स्थायिक झाले होते. त्यांचे मूळ गाव नागपूर शहर आहे. बाबू सय्यद याचा आधी एक विवाह झाला होता. त्याची पत्नी वारली आहे. त्यापासून 4 मुले त्याला आहेत. नागपूर येथे ते पहिल्या पत्नीचे चारही मुलं आजीसोबत त्या ठिकाणी राहतात. बाबू सय्यद याने काही वर्षाआधी दुसरे लग्न केले होते. दुसऱ्या लग्नाच्या नंतर त्याला एक मुलगा व एक मुलगी असा परिवार व एक भाऊ असा एकंदरीत 5 लोकांचा परिवार भडगाव येथे स्थायिक झाला होता. 1 वर्षापासून भडगाव येथे बांगड्या बनवून विक्री करण्याचा व्यवसाय त्याने सुरू केला होता. घटनास्थळी बाबू सय्यद हा आल्यानंतर त्याने आधी मुलाला ओळखले. त्यानंतर काही शंका असावी म्हणून पुन्हा मुलाची चप्पल त्याला दाखवण्यात आली व चप्पल बघून त्याला मुलाची ओळख पटली. त्याचवेळी त्याची आई चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे येथे त्यास शोधण्यासाठी गेली होती. तिला इसम मिळाला म्हणून बाबू सांगत राहिला व त्यास भडगाव पोलिसात आणले आहे, त्याची विचारपूस सुरू आहे असे सांगत राहिला व तू लवकर ये असे म्हणत नंतर नातलगांशी फोनवर रडत झाला तो प्रकार सांगत इसम हा ढसाढसा रडत राहिला. एकुलता एक मुलगा गमावल्याचे दुःख सांगून इसम हा ढसाढसा रडला. इसम याच्या अंगावरचे इसमची आई त्याला शोधण्यासाठी चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे येथे गेली होती. बाबूने तिला बोलवून इसम मिळाला असल्याचे सांगितले. पोलीस त्याची विचारपूस करताय, तू लवकर ये असे सांगून नंतर बाबू सय्यदने नातलगांशी फोनवर झाला तो प्रकार सांगितला व इसम गमावल्याचे दुःख व्यक्त करत ढसाढसा रडला. आपला एकुलता एक मुलगा गेल्याचे दुःख इसमच्या वडिलांना पेलवलं जात नव्हतं. इसम याच्या अंगावर कपडे मिळाले नाहीत. ते शोधण्यासाठी पोलिसांना एक मोठं आव्हान आहे. हा नरबळी आहे का अज्ञात कारणाने इसमचा बळी घेतला आहे याचा छडा लावण्याचे काम पोलीस कर्मचारी व पोलीस अधिकारी मोठ्या शर्तीच्या प्रयत्नाने करत आहे. लवकरच या प्रकरणाचा छडा लागून इसमच्या मारेकऱ्यांना जेलबंद करण्याचा ध्यास पोलिसांनी या प्रकरणात घेतलेला आहे.
दोन वरती थांबा, मग उचलता येईल. वरती थांबा एक दोन जण.
दोन जण सांगितले होते वरती, कोणी एक जण चढा, कुणाल वरती चढ.
हाँ, बोलो.
झालं, फक्त ते काठीवरचं करायचं आहे. एक डॉग आला की आपण स्टँड कलेक्ट करून घेऊ.
क्या नाम है इसका?
हिशाम सय्यद.
भूषण केव्हा आला होता? फोन तर करता रे.